साठी साहेबाच्या पाया पडत होता. साहेब म्हणला तुला नोकरी देतो, पण आमच्यामधला गोरीला गेलाय, तुला क्लर्कचे पैसे गोरिलेची नोकरी. कळलं तुम्हाला? गोरीला व्हायचा केळं बघून नाचायचे, कपडे गोरिल्याचे नाचणं पोरगा. पैशासाठी गार्डन मध्ये बीएससी केलेला पोरगा गोरीला झाला. परिस्थिती वाईट असते रे, कोणी मुदामून करीत पण नाही स्वाभिमान सोडायचा, मेलो तरी बेहतर. काय एके दिवशी तशाच कॉलेजचे पोरं पोरी गार्डन मध्ये गार्डन बघायला आले, प्राणी बघायला आले. जुन्या काळात त्यातली एखादी याला आवडत असावी, तिच्याकडे बघून ह्यो इतका नाचला, नाचत नाचत वाघाच्या पिंजऱ्यात गेला. पोरीचा नादच बेकार, मृत्यूच्या दारातच नेतो. वाघ बघितल्या ह्यो शुद्धीवर आला. पुन्हा म्हणला नोकरी गेली तर मरू द्या, पण जीव वाचला पाहिजे. लागला वाचवा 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 वाचवा. सरसाला नको पकडी त्याच्यास. ह्याचा आवाज ऐकून वाघ जागा झाला. तसा वाघ झाला, ह्याचा आवाज आवडला, वाचवा रे कोणतरी, वाचवा रे वाचवा. लोक म्हणजे आवाज येतोय कुठून? वाघ त्याच्या अंगावर येईल तसा आवाज कमी, वाचवा मेलोय वाचवा. वाघ जवळ आला तसा आवाज, आता तर काहीच करू नये. वाघानं अंगावर झडप टाकली आणि कानात जाऊन म्हणला, गप तुझी बी नोकरी जाईल आणि माझी बी जाईल. इथं बीएससी करणारा गोरीला होता आणि एमएससी करणारा वाघ होता. नका रे दादा, कामयाब वो नहीं होते जिनके सिर्फ सपने बड़े होते हैं. कामयाब वो नहीं होते जिनके सिर्फ सपने बड़े होते हैं. कामयाब वो होते हैं जो अपने सपनों पे अड़े होते हैं. जिद्द ठेवा, जगाचा मालक तुमच्या पाठीशी. सत्य जगात काय काही नाही गरज. सामर्थ्य निर्माण करा. काय कमी आपल्याकडे? बाप शेतकरी, कमीपणा बिलकुल नाही. आई अशिक्षित आहे, काही हरकत नाही. जुन्या गावात राहतो, काही हरकत नाही. तालुक्याला चांगलं शिक्षण नाही, काही हरकत नाही. आणि किती पोस्ट काढल्या निघत नाही, काही हरकत नाही. किती वेळा अपयशी होतात, किती वेळा होतात, नका रे घाबरू, संयमाने उभे राहा. आमच्या वर्गात एक पोरगं आहे, मी लॉच्या सेकंड इयरला. सरांनी त्याला उभं केलं, उत्तर दे विचारलं. उत्तर देताना आम्हाला कळलं की बोबडं आहे. अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणजे मूर्ख आहेस का तू? तू लॉला ऍडमिशन घेतलंय, तू वकील कसा होणार? मला तर तसलं बोलू नका. कसलं बोलू? तसलं नका, कसलं बोलू? तू दुसरं कुठलं तरी क्षेत्र निवडायचं. तुझे शब्द उच्चार स्पष्ट नाही, तुझं वक्तृत्व प्रबळ नाही, तुला बोलता येत नाही, तू वकील? मला माझ्या बापाचा थोपा नाही, मला वकील बघायचो. अरे होय रे, बापाचं स्वप्न पूर्ण करणं कर्तव्य माझं मास्तर, मी वकील होणार. तो म्हणला तू वकील होशील पण तुला केस कोण देईल? तो म्हणला तो कधी बी लढन, कधी लढन, कधी बी कधी लढन.
ते वकील व्हायचं सोड, हे वीस रामायणाचे ग्रंथ घे, पुढच्या लेक्चर पर्यंत घेतले पाच जरी ग्रंथ विकले ना कॉलेजच्या एरियात, मास्तर नोकरी सोडून तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडर एस्टिमेट केलं त्या पोराला. हे जग अंडर एस्टिमेट करत आहे आपल्या पोरांना. पोरांनो, जेव्हा लोकांना वाटतं ना आपण करू शकत नाही, आणि तेव्हा जेव्हा आपण करून दाखवतो ना तेव्हा जगाच्या मालकाची कृपा म्हणून. वाटू द्या ना करू शकत नाही, वाटू द्या दिवसभर गावात बोंबलत फिरतोय, आरक्षण करीत फिरतोय, लोकांना म्हणू द्या रे. वेळ यायला वेळ लागती पण येती. संयम ठेवा या विषयात. दुसरं लेक्चर धरलं, सरांनी उभा केलं त्याला, यानं मान खाली घातली. सर म्हणले अरे गॅरंटी होती, तू एक ग्रंथ विकू शकत नाही, पाच काय विकले का? तर म्हणला ठग ठगली की. सर म्हणजे कसं काय, लय सोपं आहे म्हणला. ठग प्रत्येकाच्या दरवाजात जायतो, दरवाजा वाजवायतो, त्यांनी दरवाजा उघडला, त्यांना फक्त म्हणायचो हे बघा हे रामायण, हे बघा हे रामायण, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले दीड होय पुढं, तुझ्याकडनं तिथं ऐकण्यापेक्षा घेतलेलं स्ट्रॅटर्जी रे, गणिती करा जरा, वापरा जरा डोकं वापरा, साम्राज्य निर्माण करा. दिवस आपल्यानंतर एके दिवशी इतकी वाईट अवस्था येईल ना, पुन्हा एकदा शिवशाहीची मागणी करावी लागेल. माझा काय राज्य होतं माझ्या शिवबांचं, काय ताकद होती माझ्या. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती, अरे दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. कोटोलीकर टाळी वाजवा. उभा राहिलेले मंडपाच्या बाहेरचे, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवा. आता एवढं बोलून ज्या दोन चार टसकुरे वाजवीत नाही त्यांना सांगतो, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जे अवलाद पाकिस्तानात जन्माला आले ते टाळी वाजवणार नाही. जन्म घेतला नाही ना, त्याची चूक नाही. काय असलं?
अरे काय वाजवायची गाडी आठवा. साडेतीनशे वर्षापूर्वीचा काय डोळ्यासमोर ना डोळ्यात देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा हनुमान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. अरे मुठभर मावळा जाते हातात. बाजी मुळाची नाराजी असाची सूर्याची कोंडाची फुलाची पद्धत धराची संताजी मोरोजी भगीरथी मोरे घोरपडे भोसले निंबाळकर मातंकर गेले. अरे काय होणार आहे एवढी स्वराज्य घडणार आहे? एक एक मावळा लाखाची ताकद घेऊन मिरवतोय मावळा. अरे चोवीस वर्षाचा शिवा कशी मृत्यूच्या पालखीत बसला. राजा विचार कर शिवा, पालखीत बसायच्या अगोदर विचार कर, चुकून जरी शत्रूच्या हाती लागला ना तर स्वप्नात देखील विचार केला नसशील एवढ्या वाईट मरणाने मरशील. तो शिवा काशीद हसत हसत स्वराज्याच्या धन्याला म्हणतोय, राजा काय बोलता बरं, कसं सांगू तुम्हाला राजा, जिंदगानी देऊन एका शिवबा राजाला बघता यावं एवढंच सापण बघितलं बघा मी, थोडं एकच सापण होत. काय नाही बाय, माझी माय म्हणायची शिवा छत्रपती शिवरायांसारखं दिसतोस तू. कसं सांगू राजा, आयुष्यभर तुम्हाला बघता यावं हे सपन बघणारा शिवा जर त्याला छत्रपतींना जगता येतंय तर काय सौभाग्य असेल तर शिवा काशीदाचं. अहो राजा म्हणून गेलो ना, माझ्यासारखा भाग्यवान कोणी नसेल झालं. फक्त माझ्या माईला सांगा तुझा शिवा स्वराज्यासाठी शहीद झाला. काय माय बापन काय ते मावळे दादा. अरे देह पणाला लावणारे बत्तीस इंच छाती, एकशे चाळीस ते एकशे साठ किलो वजन, साडेसहा ते सात फूट उंची, नजरेत असा अंगार अर्धा शत्रू मावळ्याला बघून गार व्हायचा. काय निधडे छातीचं मावळं होतं माझं. या अठरा पगड जाती बारा बलुतेदार एकत्र येऊन स्वराज्य निर्माण झाले. दूध खरं माय मावल्या, तुमचा जमाना गेला का? आता घ्यायचं सांभाळून, लय विचार करायचा घ्यायचं नाही, एवढं काय असते. सुना लय खुश होऊ नका, तुम्ही लय गुणाचे नाही ते, तुमचं बी तसलाच आहे, काय करता. माझी विनंती, घरात शांती ठेवायचा माय तुमच्या हातात बरं का, घरात शांती ठेवायचा. अहो, काय सासू सुना होत्या, राजाई गुणाई दोघी सासू सुना, काय सासू सुना महाराज. तिथं नामदेव राय नवरदेव गुणाई महाराज वरमाय राजाई नवरी दामुशेठ वरबाप आणि लग्न लावायला ब्राह्मण पांडुरंग. काय संसार असेल महाराज त्या नामदेवरायाचा, काय संसार असेल महाराज. लग्न लावायला जर जगाचा मालक सामर्थ्याने उभा असेल तर लग्न काय असेल, तो संसार काय असेल. <laughs> आमचं लग्न आठवून टेन्शन येतं दादा.
करू नका असं नाही पोरा हो, पण करायच्या आधी एकदा पप्पाला विचार करू का म्हणून. लय प्रॉब्लेम आहे दादा आताच्या काळात. पण आमची माणसं अशी आहेत. महाराज एक म्हणला, ताई तुमचा लईच प्रॉब्लेम आहे, श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या, आम्ही दोन चार केल्या म्हणून काय बिघडत. त्याची बायको म्हणली द्रौपदीला पाच नवरे होते, त्याचं कसं करू सांगा. समजून घ्या, देवाची बरोबरी करू जाऊ नका माय. देवाचं ना आपलं अवघड असतं. या विषयाकडे ताकद लक्षात घ्या. मग लग्न तशीच राजाई गुणासारखी. अहो काय श्रीमंत महाराज, काय ते राजाई श्रीमंत. पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग राजाई मातेला माहेरी झोपाय होता. किती? पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग, तरी नवऱ्याच्या घरी जी शिवाय काही बोलत नव्हती. नवरा बी तसाच होता, कधी काही कमी पडू दिलं काही भांडणं तंडणंच नाही हो. जगाचा मालक त्यांच्या घरी नांदायचा. काय संताचे संसार होते. आणि काही म्हणा आपला अवघड आहे. मग ही जी सासू आहे, कोण आहे सासू? आशा नाव आहे तिचं. काय नाव आहे तिचं? आशा. ही आशा नाही, आशा मागणी, प्रत्येक गोष्टीची अपेक्षा, इच्छा, आशा. ही आशा जी सासू आहे ना ती फार त्रास देते. मग आमच्याकडे गेले आशा पाश, आशा सोडली तर परमार्थ आहे. वाढावे संतान ग्रही व्हावे धनधान्य, याच्यावर आमचा परमार्थ चालत बिलकुल नाही. निरपेक्षित प्रेम पाहिजे, भगवंतावर इतकं प्रेम पाहिजे, इतकं प्रेम पाहिजे, कुठलीच आशा नको आहे, फक्त आशा असावी त्या भगवंत प्राप्तीची. किती प्रेम असावं देवावर महाराज, अगदी अगदी अविस्मरणीय प्रेम असावं. महाराज सत्तर पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी दारात कृष्णाची रांगोळ काढायची. उद्धवाला प्रेमाची प्रचिती करायला गोकुळामध्ये उद्धवाला पाठवलं होतं भगवंतानं. उद्धवाने बघितलं काय सुंदर रांगोळी काढली. उद्धव म्हणला, आई काय गोड देव काढलास ग, देवा इतकं गोड जगात काही नाही माय बाप. शंकराचार्य वर्णन करतात बघा. अधरम मधुरम वर्तनं मधुरम नयनं मधुरम हसितं मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपती रखिलं मधुरम अधरं मधुरं वर्तनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम. इतका गोड आहे देव. एक गवळण वर्णन करते मला देवाचं. काली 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 अलकोके फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
गवळण वर्णन करते देवा. आप इस तरह लक्ष देऊन वाक्य ऐका आणि भगवंताचं स्वरूप डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न करा, कारण देव दिसल्याशिवाय नाम घेण्यात मजा आहे. ती गवळण सांगते देवा, आप इस तरह होश उड़ाया न कीजिए, यौवन सवर के सामने आया न कीजिए, ये रंगीन नैना तुम्हें को मुबारक, ये मीठे मीठे बना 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 तुम्हें को मुबारक, ये रंगीन नैना तुम्हें को मुबारक, ये मीठे मीठे बना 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 तुम्हें को मुबारक. काली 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 अलकों के फंदे उड़ाए, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, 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 मुरली वाले. काय गोड असेल देव माझा, काय सुंदर असेल ते भगवंत स्वरूप. नाम तुम्हारा तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा, तब तेरा दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. इतका गोड देव, इतका सुंदर देव त्या म्हातारीने काढला. तुम्ही जाग्यावर आली का? रांगोळ काढली ना? कोणी काढली? शेजारनी. रांगोळ कोणी काढली? गोकुळातल्या गवळणीनं. कोण बघायला आलाय? उद्धव. उद्धव म्हटलं, आई काय गोड देव काढलाय. म्हातारी म्हणली, मग माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त जीव आहे माझा त्याच्यावर. त्यो मी आला तरी काय वाटायचं नाही, ह्यो गेल्यापासून डोळ्याला डोळा एवढं प्रेम. म्हणे मग मग देवाची रांगोळ चुकली कशी? म्हातारी म्हणजे डोळे झाकून काढला तरी देव जसाच्या तसा आला पाहिजे, चुकणार नाही. चुकलं का माय? काय चुकलं रे? एवढा सुंदर कृष्ण काढलाच, कृष्णाला पायच नाही काढले. उद्धव म्हणले, एवढा सुंदर देव, देवाला पाय नाही. म्हातारी म्हणजे म्हणूनच देवानं तुला गोकुळात पाठवलंय, तुला फक्त अक्कलच आहे. अजून काय पाहिजे? भक्ती प्रेमाविना ज्ञान नको. अरे पाय न काढायचं कारण तरी विचार, का नाही का काढले माय? अरे उद्धवा, त्याला पाय होते म्हणून तर मला सोडून मथुरेला गेलाय. तिथं त्याचं पाय धरणं माझ्या हातात नव्हतं रे. पण उद्धवा, रांगोळ मी माझ्या हातानं काढली. यात जर मी देवाला पाय काढले आणि इथून जर देव निघून गेला तर कोणाकडे बघून जगू रे उद्धवा? म्हणून रांगोळीत पायच नाही काढले उद्धवा. खरं सांगा माय, रांगोळीतला देव जाईल का? पण इथे लॉजिक नाही, ओनली मॅजिक चालतं. तर्क वितर्क नाही, शुद्ध भाव. मय्यावेश मनो एनाम युक्ता उपासते, फायदा नाहीये. श्रद्धया पर्योपेतास्ते युक्त तमामता. आयुष्यभर उपासना केली पण मनात भाव नाही, तो माझ्या जवळही नाही. अहो, काही उपासनेची गरज नाही. श्रद्धेनं माझं नाव घेतलं तो मला योग्यातला योगी वाटतो भगवान. एमपीएससी करताय, युपीएससी करताय, लॉ करताय, पॉलिटेक्निकल करताय, एमबीबीएस करताय, बीएचएमएस करताय, बरं अजून काय, आर्ट, कॉमर्स, सायन्स, अजून कुठल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, भरती करताय, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ज्ञानेश्वरीमध्ये मिळेल. नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. पण आम्ही दंभात अडकलेली माणसं आहे. आमच्याकडे ज्ञानेश्वरीपेक्षा भामट्या ग्रंथांना जास्त मान्यता आहे. आमच्या घरात भाईजी संतजीचा फोटो आहे, पण ज्ञानोबा तुकोबारायांचा फोटो नाही. जगातले सगळ्यात मोठे सायंटिस्ट ज्ञानोबा आहे. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला. मूर्ख आहेत आपण. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. त्याला विज्ञान म्हणायचं, त्याला वारकरी संप्रदाय म्हणायचं. ही ताकद आहे या संप्रदायात. इथून मूळ आहे. ज्याला मूळ कळालं नाही तो दंभ आहे. ज्याला वाटतं की फक्त वनात गेलो म्हणजे देव भेटेल, लगती साया सजावे.
वनांतरा
भक्तामध्ये ताकद आहे. द्वारकेचा राणा फक्त हरिमुखे हे सत्य आहे.
पांडवा मना
पण आमचं काय झालंय, आमचा अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही.
कळलं त्यालाच कळलं. म्हणजे भामट्यांवर आहे पण संतांवर. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हणून माणूस आहे का भूतही तू? अशी महाराजाच्या पाया पडण्याने पोरं झाली असती, बायको बोंबलाय गेली असती. भाषा माझी नाही रे. नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती? येडेबेडेचा बाजार मांडला का काय झाला? असं बिलकुल सत्य नाही बरं का. ताकद लक्षात ठेवा, हे सगळं चालवतो तो ईश्वर आहे.
चाले हे शरीर कोणाचे आसते, चाले हे शरीर कोणाचे हे शरीर कोणाचे आसते, चाले हे शरीर कोणाचे
देखवी ऐकावी एक नारायण. हे चाललंय कोणामुळे? शंकराचार्य वर्णन करतात. करारविंदेन पटारविन्दं मुखारविन्देन विवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटेशयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जीवे पिबस्वामृत मृतमेतदेव, जीवे पिबस्वामृत मृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद फुलमाला. वा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेन शबरी के तरह. अच्युतम केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं.